ज्या शालेय जीवनात मी तिच्या कविता अभ्यासल्या, मला आयुष्यात वाटलं नव्हतं की याच कविता आयुष्यात आपल्याला पदोपदी उपयोगी पडतील. या तिच्या कवितांचं माझ्या आयुष्यात जे टिपूर चांदणं पडलं आहे ते आजतागायत मला प्रकाशमान करत आहे. तिचं काव्य हे असंच आहे. आचार्य अत्र्यांच्या रूपानं या हिऱ्याला पारखणारा, या हिऱ्याचं मूल्य जाणणारा कुशल असा जोहरी भेटला. अत्र्यांनी हे अस्सल शंभर नंबरी बावन कशी असं सोनं जे पृथ्वीच्या उदरात इतक्या दिवस पडून होतं त्याला आपल्या महाराष्ट्राच्या समोर आणलं. सोपानदेव चौधरी यांनी या आपल्या आईच्या कविता आपल्या हृदयाशी इतक्या दिवस कवटाळून ठेवला होता, त्यांनाही महाराष्ट्राच्या जनतेसमोर आणलं. खऱ्या अर्थाने दोघांनीही या बहिणाईच्या कवितांना न्याय दिला. असं हे जुन्यात चमकेल आणि नव्यात झळकेल असं बावन कशी शंभर नंबरी सोनं आहे, जे आज बहिणाईला जाऊन त्र्याहत्तर वर्ष झाली आहेत तरीही अजूनही जनमानसामध्ये अजून अजून प्रसिद्ध होत आहे. हेच तिच्या काव्याचं सौंदर्य आहे.